नमस्कार, मी साक्षी अनासने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. दिंडोरी तालुक्यातील पुणे गाव येथील धरणाचे पाणी दरसवाडीपर्यंत नेण्यासाठी ठिकठिकाणी कामाला सुरुवात करण्यात येणार असल्याने आज मंत्री छगनरावजी भुजबळ यांनी mavadi तालुका dindori येथे प्रत्यक्ष कॅनॉलचे पाहणी केली असताना काँक्रीट करण्यासाठी ज्या ठिकाणी कॅनल लिकेज आहे त्या ठिकाणी करावा अशी मागणी यावेळेस समस्त ग्रामस्थांनी केली. तसेच करून करून कधी पाणी तुम्हाला दरसवाडीपर्यंत लिहायचं असेल तर आमच्या गावाचा पाण्याचा विचार करावा व शेतीचा विचार करावा अशी विनंती mavadi ग्रामस्थांनी केली आहे.
याचा अंदाज येत नाही आणि जर अंदाज आला नाही तर सगळं पाणी कुठं जाईल, खाली निघून जाईल. आणि आपण नुसतं पाण्याकडे पाहू, डोळ्याला पाणी. तर सोसायट्या स्थापन करणं अतिशय काळाची गरज आहे. बस साहेब, सांगा तुम्ही कोण आहे. हो.
मुळात रस्त्यावर यायची अजिबात तयार नाही. ते म्हणतात पाठ फोडा. अहो पाठ फोडायचे दिवस गेले आता. पुढे शक्य आहे का लोकांनी आज जर इथं आपल्या प्रत्येक गावातून दोन दोन तीन तीनशे माणसं आज दडपण आलं असतं त्या माणसावर, लोक घराच्या बाहेरच पडायला तयार नाही मुळात अजिबात.
संतोष भाऊ ज्या दिवशी पाटावर पहिल्या दिवशी मशीन आले, मी गावातल्या ग्रुपवर मेसेज केला होता, एकाने सुद्धा रिप्लाय दिला नाही. लोकांना वाटतं सगळ्याचं फुकट होईल. अहो कोणाचं फुकट होणार नाही, सगळ्याचं काम बंद होईल. तुम्हाला वाटत माझं मी हे करीत ते काय कोणी नाही एकत्र.
दिंडोरी तालुक्यातील mavadi येथे आज ग्रामस्थांनी मारुती मंदिरामध्ये ग्रामसभा बोलावली. त्याचं मेन कारण म्हणजे पुणेगाव धरणातून जे पाणी जाणार आहे येवल्यासाठी, त्या जो पाट आहे, जो canal आहे, ते कॉन्क्रिटीकरण सुरू झालं आहे आणि त्यामुळे mavadi गावावरती पाण्याची बिकट समस्या निर्माण होणार. ह्या हेतूने आज संपूर्ण मावडीकर एकवटले आणि त्यांनी आज एक आंदोलनाचे हत्यार उपसले. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आता सरपंच आहेत. ताई, काय सांगा, आज जो chhagan bhujabal साहेब आलते त्यांनी काय सांगितलं?
सांगा. आमचा विरोध आहे त्याला.
हां, कसला, कशासाठी?
अस्तरीकरण होऊ नये. अस्तरीकरणाला विरोध आहे.
अस्तरीकरणाला विरोध असल्याचं सरपंच ताई यांनी सांगितलं. साहेब, एकंदरीत तुमच्या गावाला पाण्याचा समस्या मोठी निर्माण होणार आहे, तर तुम्ही काय मागणी करताय?
नमस्कार, मी mavadi गावचे उपसरपंच विजय गोरे. मी आज राज्याचे माजी उपमुख्यमंत्री श्री chhagan bhujabal साहेब इथं आले होते. पुणेगाव कॅनलचं अस्त्रीकरणाची त्यांनी पाहणी केली. मोठ्या गतीमध्ये काम चालू आहे. हे जर काम जर असंच गतीत चालू राहिलं तर mavadi गावची सर्व शेती उद्ध्वस्त होईल. मावडीच्या विहिरी पूर्णपणे कोरड्या पडतील. मावडीच्या शेतकऱ्यांनी विविध बँकांचं कर्ज घेऊन आपल्या द्राक्ष बागा आणि आपली बागायती शेती उद-, उभी केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आमच्या गावचा तरुण नोकऱ्या नसल्यानं शेतीला लागलेला आहे. हे अस्त्रीकरण जर पूर्ण झालं तर शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. धरण आमच्या उशाशी आणि आम्ही कोरडे झालो, उपाशी अशा प्रकारची अवस्था आमची झालेली आहे. तर माझी माननीय सर्व मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि भुजबळ साहेबांना पण विनंती आहे की कृपया आमच्या गावचा जनमताचा आदर करून आपण हे अस्त्रीकरण त्वरित थांबवावं आणि mavadi गावाला दिलासा द्यावा, आमच्या गावाचं जीवन वाचवावं अशी मी त्यांना या mavadi ग्रामपंचायतीच्या वतीने आणि mavadi ग्रामस्थांच्या वतीने कळकळीची विनंती करतो. साहेब, हे अस्त्रीकरण थांबवा. जर हे थांबवलं गेलं नाही तर आम्हाला आंदोलनाशिवाय आणि उपोषणाशिवाय काही पर्याय राहणार नाही, याची शासनाने नोंद घ्यावी.
धरण उशाशी कोरड घशाशी अशी म्हणण्याची वेळ आता मावडीकरांवरती आलेली आहे. एकंदरीत शिवरं पण चांदवड तालुक्यातलं शिवरं गाव आहे, त्याला सुद्धा काय परिस्थिती आहे?
शिवर नव्हे नव्हे तर mavadi, शिवरे, बोराळे, बहादुरी असं पूर्ण जो कॅनॉल झालेला आहे, तुम्हाला येवल्याला पाणी नेण्याचा आमचा अजिबात विरोध नाही, परंतु जर अस्तरीकरण झालं तर शेतीमध्ये पाणी मुरणार नाही आणि पाणी जर नाही मुरलं तर त्या द्राक्ष बागा कशा वाचवायच्या, किंबहुना शेतीतील पिकं कशी वाचवणार? तर त्यामुळे आमचा पाणी नेण्याचा बिलकुल विरोध नाही, परंतु जर या अस्तरीकरण तुम्ही जर थांबवलं नाही तर आमच्या या सात आठ गावांच्या वतीनं मी या ठिकाणी नमूद करतो का मी इथं उपोषणाशिवाय किंवा आंदोलन केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही, एवढेच या निमित्ताने सांगतो.
यासाठी माननीय राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व जे माजी मंत्री, उपमुख्यमंत्री होते छगनरावजी भुजबळ साहेब यांनी mavadi गावाचा जनमत घेऊन नंतरच विस्तारीकरण करावे अशी मागणी मावडीकर ग्रामस्थांनी केली आहे. शामराव सोनवणे, दिंडोरी, नाशिक.